श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि मी छानपैकी थोडीशी भूक लागली आहे सगळ्यांना म्हणून आप्पे करत आहे. म्हटलं तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करावी. आधी शूटिंग करायचं लक्षातच नाही आलं. हे आपलं इडलीचं पीठ, जे आप्प्याचं पीठ असतं ते, त्यानंतर आप्पे पात्रात सगळ्यामध्ये तेल घालून मोहरी घालून तडतडून घेतली, म्हणजे फोडणी केली थोडी थोडी घालून, त्यावर आप्पे आणि त्याच्यावर अशी थोडी थोडी तिखट पूड. अशा पद्धतीनं आप्पे करून बघा. यात तुम्ही कांदा घालू शकता, ढोबळी मिरची घालू शकता, गाजर घालू शकता, खूप सुंदर होतात. आणि आता याच्याबरोबर खायला चटणी करते. आता चटणीसाठी फुटाण्याची डाळ, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, साखर आणि लिंबू घेतलेला आहे. आपण आता हे बारीक करून घेऊया. उलटल्यानंतर असे दिसतात, खमंग, छान, खुसखुशीत आणि कुरकुरीत. प्रत्येकाची आपली एक पद्धत असते आप्पे करण्याची. आता माझी पण ह्याची चटणीची अशी पद्धत आहे. कुणी कुणी शेंगदाणे घालतं भाजून, पण शेंगदाण्यानं कसं होतं, जनरली पित्त होतं म्हणून मी नाही घालत. आणि फोडणीचे आप्पे करून बघा, खूप म्हणजे खरंच खूप छान लागतात. आणि ही चटणी त्याच्याबरोबर बास, बाकी काही नको. संध्याकाळचा नाश्ता म्हणण्यापेक्षा भरपेट जेवण झाल्यासारखंच होतं, ज्यांना लाईट जेवण चालतं त्यांना. नाहीतर हे झाल्यावर परत काही घरातून पोळी भाकरी हे करावंच लागतं. पण ज्यांना चालतं लाईट त्यांना हे एकदम परफेक्ट आहे, 6चा नाश्ता किंवा सकाळचा नाश्ता यासाठी. तर बघूया आता थोड्या वेळाने स्वयंपाक करताना भेटते तुम्हाला. तर हे बघा असे दिसत आहेत आपले आप्पे. आता मी अजून करते, कसे दिसत आहेत नक्की सांगा. तर काल संध्याकाळी श्री स्वामी समर्थ सगळ्यात आधी काल संध्याकाळी आप्पे केले आणि त्यानंतर मग मी फक्त वरण भात लावला, कारण सगळ्यांनी भरपूर पोट भरून आप्पे खाल्ले होते. आणि जर तुम्ही तसे आप्पे करत नसाल ना तर करून बघा. फोडणी द्यायची आणि तिखट पूड किंवा मग चाट मसाला, त्यानंतर तुम्हाला सांगते कॅप्सिकम म्हणजे आपली ही शिमला मिरची, असं सगळं घालायचं, गाजर एकदम खिसून, खूप सुंदर आप्पे होतात. आणि याच पद्धतीने गव्हाच्या पिठामध्ये, आता मी ती तुम्हाला करून दाखवेन रेसिपी, लहान मुलांना हेल्दी. गव्हाच्या पिठामध्ये गूळ वगैरे पाण्यात हे करून भिजवायचा, म्हणजे गव्हाचं पीठ एकदम पातळ असं करून घ्यायचं आप्प्यांच्या आहे ना पद्धतीनं, आणि त्यात थोडंसं तूप आणि तुम्हाला हवा असेल तर बेकिंग पावडर घालायची. मुलांना असे मिनी केक तयार होतात आणि तेही गव्हाच्या पिठाचे, अजिबात मैदा वगैरे वापरायचा नाही आणि कमी तुपात, तेलकट किंवा हे नाही, बेक केल्यासारखे, म्हणजे जसे मायक्रोवेव्हला वगैरे होतात ना तसेच्या तसे अगदी केक तयार होतात. तर मी ते अशी शनिवारची वगैरे देत असते डब्यामध्ये, केले की तुम्हाला मी नक्की दाखवेन, कारण होता होईल तेवढा हेल्दी ऑप्शन मुलांना बघावा.
आता बघा, आज करतेय पोळ्या.
मी टॉवेल कुठे?
काय ग?
टॉवेल कुठे?
वाळत घातलं असेल. पोळ्या आणि आज पनीर करणार आहे, कारण पनीर ओवीला आवडतं, जे आम्हाला सगळ्यांनाच आवडतं पनीर. तर मी काय पद्धतीनं करते, शक्यतो मी तो पनीरचा तयार मसाला आणते, कारण त्यानं खरंच सुंदर होते भाजी. आणि तशीच आज करणार आहे. कधीतरी करते, वेळ असला ना की मग तो पूर्ण मसाला घरात तयार करून वगैरे करते, पण शक्यतो तयार मसाल्याच्याच.
आई, ते रिबन वगैरे कशात ठेवलं होतं तुम्ही?
मी घालते, थांब जरा.
कशात ठेवलं होतं तुम्ही?
तू त्या लव्हेंडर पर्समध्ये.
हां.
तर तुम्हाला आता मी पनीर करताना भेटते. आता पोळ्या करते, कारण बेलासकट नाही म्हटलं तरी 8-9 पोळ्या कराव्या लागतात, त्यामुळं पोळ्या करते आणि मग त्यानंतर भेटते तुम्हाला. आता या ठिकाणी छान असं पनीर धुवून घेतलेलं आहे आणि पनीर मी नेहमी डेअरीतलं आणते, कारण बाकीचे थोडे मिक्स वाटतात, म्हणजे हल्ली पनीरचं खूप चाललंय माहिती आहे ना, त्यामुळं पनीर मी डेअरीतनंच आणते. अगदी क्वचितच मी पॅक आणते, नाहीतर असं सुट्टं अर्धा किलो आणायचं, दोन्ही एकदा भरपूर होती भाजी. आणि पनीर भुर्जी पण आमच्यात खूप आवडती, पनीर पराठा पण आवडतो, त्यामुळं मग मी आणते. आठवड्यातनं एकदा जाऊन पनीर घेऊन येते, कारण पनीरमध्ये प्रोटीन असतं भरपूर आणि आम्ही व्हेज असल्यामुळं या गोष्टींची गरज वाटते मला, कारण डॉक्टरसुद्धा म्हणतात की शरीरात जरा व्हिटॅमिन्सची कमतरता आहे, प्रोटीनची कमतरता आहे, म्हणून मग या गोष्टी आपण थोड्याशा पाळल्या की मग बरं असतं मुलांसाठी पण आणि मायासाठी पण. तर पनीर शक्यतो आम्ही रात्री करतो, पण पनीर आणून मला 5-6 दिवस झाले. मग म्हटलं नको, एवढं महागातलं पनीर आणून खराब होईल, त्यामुळं म्हटलं आधी आपण करावं आज आणि संध्याकाळी मग बघूया काहीतरी वेगळं करूया, म्हणून आत्ता करायला घेतलं. आता भाजी दाखवते तुम्हाला. आता हे पनीर बटर मसाला आणलेलं आहे, यामध्ये 2-3 प्रकार मिळतात, पण मी यावेळेस पनीर बटर मसाला आणलं. ते असं दुधामध्ये कालवते, म्हणजे सगळ्यांना जवळजवळ ही भाजी माहीत असेल, पण तरी पण मी आज रेसिपी दाखवते म्हणून ही भाजी तुम्हाला दाखवते. तर हे असं छान पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं, जेवढं तुम्हाला एकत्र करता येईल तेवढं करायचं. इकडं कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल किंवा तूप घातलं तरीही छान होतं. मी वरनं बटर घालणार आहे, त्यामुळं मी त्यात तेल नाही घातलेलं. आणि खरं तर याच्यात कांदा वगैरे काही नसतो घालायचा, पण मी कांदा असेल तर ढोबी मिरचीसुद्धा घालते, पण आज मी कांदा घालते, ढोबी मिरची घालत नाहीये. आणि बेला आमची खाली उभी आहे खास पनीर खाण्यासाठी. धरा मॅडम, धरा, खावा लवकर, खावा लवकर. अच्छा आया.
हे अशा पद्धतीनं करून झालं की तेल थोडंसं गरम झाल्यानंतर कांदा घालायचा. चॉपिंगचा फायदा बघा, इलेक्ट्रिक चॉपर, बारीक कांदा एकदम छान होतो. वेळ वाचवण्यासाठी खूप गरजेचे आहेत हे गॅजेट. अख्खा कांदा घातला ना साल काढून तरीही याच्यात एवढाच बारीक होतो आणि कितीही प्रमाणात कांदा चिरायचा असेल तरी छान आहे हे, आणि जागा पण फार लागत नाही. आता आपण हा कांदा परतून मग तुमच्याशी बोलते. आता हे झालं की यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. हे नुसते 2 टोमॅटो आहेत आणि आलं लसूण पण यात घालायचं, पण मी आलं लसूण पेस्ट वापरणारे आहे माझ्याकडे म्हणून, नाही तर फ्रेश आलं लसूण पेस्ट यामध्ये आपण घालू शकतो. आता मी पेस्ट घालतेय, नसेल पेस्ट काहीच नाही घातलं तरी चालेल किंवा आलं लसूण कुटून घातलं तरीही चालतंय. हळद काही या भाजीमध्ये घालत नाहीत, पण एक आपल्या आरोग्यासाठी चांगली म्हणून चिमूटभर हळद मी घालते. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दुधात कालवलेली ही ग्रेव्ही घालायची. जास्त प्रमाणात ग्रेव्ही पाहिजे असेल तर जास्त कांदे आणि जास्त टोमॅटो घ्यायचे, पण मला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्यासाठीही बरोबर आहे. त्यानंतर लाल तिखट, तर पनीर थोडंसं तिखटच छान लागतं, त्यामुळे लाल तिखट घालून थोडं परतून घ्यायचं. बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर टाकायची, कारण आपण यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकत असतो. इकडे बघा, पुन्हा नाश्त्याला आत्ताला आप्पे करते आणि आता पनीर टाकूया. मी पनीर कधीही परतून टाकत नाही, कारण ते खूपच असं चावावं लागतं, त्यामुळे असं मऊ पनीरच आमच्याकडे आवडतं. तुम्हाला जर आवडत असेल की तुपात परतून घालायचं तर तसं घालू शकता. आता माझ्याकडे आज नेमकी मलई नाही आहे, नाहीतर ह्याच्यावर दुधातली साय जी फेटून आपण टाकतो ती सुद्धा खूप छान लागते, पण आत्ता माझ्याकडे नाही आहे कारण मी दही लावलेलं आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. फक्त कोथिंबीर टाकायची, साखर आणि मीठ टाकलं. साखर टाकताना दाखवली मी, मीठ टाकताना दाखवलं नाही. मीठ पण मी घातलेलं आहे. आणि तुम्ही कशा पद्धतीनं पनीर करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं चॉपर तुम्हाला हवं असेल तर मला उद्या मी लिंक देते तुम्हाला, ती पण तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर आणि उपयोगी चॉपर आहे. तर पनीर आता कसं दिसतंय, एकदम सुंदर झालेलं आहे असं वाटतंय. रंगावरून म्हणतात ना की पदार्थाची चव कळते, त्या पद्धतीनं. तर चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. हिला बघा अशा दोन वेण्या, पट्टा, रिबिनी आणि कानात सोन्याचं नाही, डोळे लहान कर, कानात सोन्याचं नाही, एवढे नियम आहेत. चांदीचं केलंय ते निघतं सारखं, त्यामुळं अशा पद्धतीनं तिचं सगळं पॅक असतं आणि रिबिनी असतात. असं सुंदर असं परीचा लुक असतो, है की नाही परी?
हां.
आणि इतकं अवघड वाटतं. तर अशी एकूण सकाळची धावपळ असती आणि त्या धावपळीत असतात त्या ओवीच्या दोन वेण्या. गेल्या वर्षी खूप मोठे केस होते, मी कापले कारण की रोज गुंता काढणे, वेण्या घालणे हे होत नव्हते. पण यावर्षी पुन्हा तेच बो घालत होते, तेही चालत नाहीयेत. मग छानपैकी वेण्या, रबर, सॉक्स हे सगळे नियम आहेत आणि खरंच चांगले आहेत हे नियम, केस वाढीसाठी किंवा केस गळू नयेत म्हणून तेल लावून रोजच्या रोज. आणि लहानपण आठवतं, पण आमच्या शाळेत ना अशा वेण्याच नव्हत्या, कधीच हे नियम नव्हते. साताऱ्यातल्या न्यू इंग्लिश स्कूल असे काही नियम नव्हते, कसेही केस सोडा बांधा, माझे तर एवढेसेच असायचे कायम, मला आठवतंय. असे नियम नव्हते आमच्या शाळेला. न्यू इंग्लिश स्कूल चांगलं टॉप स्कूल होतं, म्हणजे साताऱ्यातलं सगळ्यात टॉप स्कूल. आत्ताचं सध्याचं मला माहीत नाही आहे, पण माझ्या वेळेस नंबर 1 स्कूल होतं. आणि कधी कधी वाटतं की मी कसली आई आहे की मला वेण्यासुद्धा घालता येत नाहीत. खरंच मला म्हणजे तशा अशा येतात साध्या, पण बघा त्या शेवटपर्यंत रिबीन आणि मग त्या अशा दुमडायच्या असतात, तशा वेण्या मला घालायला शिकायच्यात. आता यूट्यूबला सर्च करणार आहे, कारण तशा वेण्या मला घालताच येत नाहीत. कितीही प्रयत्न केला तरी त्यात ती रिबीन कशी धरायची काय माहीतच नाही आहे. तर चला, भरपूर मोठा व्हिडिओ झाला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आता ओवी शाळेत जाईल, त्यानंतर घरातलं सगळं आवरून देवपूजा करायची आहे आणि मग व्हिडिओ आणि मग पार्सल पॅकिंग असं करत करत 5 वाजतात. मग पुन्हा संध्याकाळचं काम असतं. चला भेटूया उद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.